Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी खास ऑथेंटिक राजपुताना रेसिपी घेऊन आली आहे. रेसिपीचं नाव आहे Rajputana Chicken Stew आणि ही रेसिपी तुम्हाला इतरत्र कुठेही भेटणार नाही. तर ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, खाण्यामध्ये लाजवाब रेसिपी आहे. तर चला बघूया. मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे आणि ते स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा धणा पावडर आणि 3 मोठे चमचे मटन मसाला किंवा चिकन मसाला टाकायचा आहे. 2 मोठे चमचे दही टाकायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये लाल मिरच्या टाकणार आहोत आणि बारीक कापलेली कोथिंबीर टाकणार आहोत. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत आणि हे चिकन आपल्याला 30 मिनिटांसाठी मॅरिनेट करायचं आहे. चिकन मॅरिनेट केल्यामुळे चिकनला एक वेगळी चव येते आणि चिकन लवकर शिजण्यास मदत होते. छान आपलं मॅरिनेट करत ठेवायचं आहे. मिक्स करून झालं आहे. आता आपण हे साईडला ठेवूया. 30 मिनिटांनंतर आपल्याला कढई छान गरम करून घ्यायची आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलाचा मस्त आपण भरपूर वापर करणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला तेजपत्ता आणि दालचिनी टाकायची आहे आणि बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. मी अर्धा किलो चिकनसाठी एक मोठ्या कांद्याचा वापर केला आहे. छान आपण कांदा परतून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपण कांद्याची प्युरी टाकणार आहोत. मीडियम साईजचा कांदा वापरला आहे मी. हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. फ्लेम हाय ठेवायची आहे आणि मग आपण हे छान परतून घेणार आहोत. जोपर्यंत कांद्याचा कच्चा वास जात नाही, लालसर रंग येत नाही, तोपर्यंत आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. 5 मिनटं आपण छान परतून घेतलं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकायची आहे. पुन्हा हे छान आपण एकजीव करून घेणार आहोत. मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान आपण मिक्स करून घेणार आहोत. फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये 1 मोठा चमचा हळद टाकायची आहे. पुन्हा छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. Rajputana Chicken Stewमध्ये आपण घरगुती घरातला कोणताही मसाला वापरणार नाही. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता आपल्याला त्याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं आहे. आजपासून Pratiksha's cooking pointवर कंटिन्यू रेसिपी अपलोड होणार आहेत, तर तुम्ही जरूर बघा. पुन्हा हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. फ्लेम हाय ठेवायची आहे. ज्यांना चिकन आवडत नसेल ते सुद्धा आवडीने खातील अशी ही जबरदस्त आणि भन्नाट रेसिपी आहे. मस्त मिक्स करून झालं आहे आपलं. आता आपल्याला ते चिकन शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे. याच्यामध्ये रस्सा ठेवायचा नाही. पुन्हा हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. मस्त आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत मसाल्याची कोटिंग चिकनला येत नाही तोपर्यंत छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. मस्त मिक्स करून झालं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पुन्हा हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी आपण कमी वापरलं आहे कारण याच्यामध्ये रस्सा नसतो आणि दही आणि मीठ टाकल्यामुळे याला पाणी सुटते. आता आपल्याला 15 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता छान पाणी सुटलं आहे. जबरदस्त रंग आला आहे चिकनला. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे हे चिकन. मस्त आपण मिक्स करून घेऊया. अजून हे चिकन पूर्णपणे शिजलं नाही. मस्त तर्री आली आहे चिकनला. ही चिकनची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. पुन्हा मी 10 मिनिट झाकण ठेवलं होतं. 10 मिनिटानंतर झाकण काढलं आहे आणि जबरदस्त आपलं चिकन झालं आहे. आता आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. गरमागरम Rajputana Chicken Stew खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.